Navi मुंबईतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत गेल्या महिन्याभरापासून बेपत्ता झालेल्या एका तरुणीच्या हत्येचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. वैष्णवी बाबर असं या 19 वर्षीय मृत तरुणीचं नाव होतं. वैष्णवीची हत्या ही तिच्याच प्रियकरानं केल्याचं आता उलगडा झालाय. इतकंच नाही तर या हत्येनंतर प्रियकरानं स्वतःचं आयुष्य देखील संपवलेलं आहे. त्यामुळे आता प्रियकरानं वैष्णवीची हत्या का केली, तसंच या प्रेम कहाणीचा असा अंत का झाला हे जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर कळंबोली परिसरात वैष्णवी बाबर आणि वैभव बुरंगळे हे त्यांच्या कुटुंबियांसोबत शेजारी शेजारी राहत होते. या दोघांचेही एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं आणि त्यांना लग्न देखील करायचं होतं. मात्र कुटुंबियांचा त्यांच्या लग्नाला विरोध होता. कुटुंबियांच्या या विरोधानंतर अचानक एके दिवशी वैष्णवी बाबर बेपत्ता झाली होती. मुलगी बेपत्ता झाल्यानं कुटुंबियांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. मात्र या तक्रारीला महिना उलटून देखील पोलिसांना तिचा काही सुगावा लागत नव्हता. अखेर या घटनेचा तपास गुन्हे शाखेच्या मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे सोपवण्यात आला आणि या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पथक नेमण्यात आलं होतं. या पथकानं वैष्णवीच्या कॉलेजपासून तपासाला सुरुवात केली होती. ती एका तरुणासोबत रेल्वे प्रवास करताना CCTVमध्ये कैद झालं. त्यानंतर खारघर स्थानकात उतरून ती टेकडीच्या दिशेनं गेली. त्यानंतर टेकडीवरून परतताना तरुण एकटाच खाली आला, पण वैष्णवी काही आली नाही. त्यामुळे टेकडीवर तिची हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आला होता. त्यामुळे पोलिसांनी हत्येपूर्वी वैष्णवीसोबत CCTVत दिसलेल्या तरुणाचा शोध घ्यायला सुरुवात केली. या दरम्यान 12 डिसेंबरला एका तरुणानं जुईनगर स्थानकात आत्महत्या केल्याचं समोर आलं होतं. हा तरुण वैष्णवीचा प्रियकर वैभव बुरंगलेच होता. वैष्णवीच्या हत्येपूर्वी तिच्यासोबत असलेल्या एकमेव साक्षीदारानं आत्महत्या केल्यानं पोलिसांसमोर या प्रकरणाचा उलगडा करण्याचं मोठं आव्हान होतं. दरम्यान या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी वैभव बुरंगळेचा मोबाईल ताब्यात घेतला. या मोबाईलमधून पोलिसांच्या हाती मोठे पुरावे लागले. पोलिसांना मोबाईलमध्ये एक व्हॉइस नोट सापडली होती, ज्यामध्ये पिल्लू फक्त 2 मिनिट त्रास होईल, त्यानंतर आपण दुसऱ्या जन्मात प्रवेश करू अशी तिची समजूत काढताना दिसलाय. दोघांचं लग्न होणार नसल्यानं ती माझी नाही झाली तर कुणाचीही होणार नाही या भावनेतून त्यानं हत्येचा कट रचल्याचं समोर आलं. व्हॉइस नोटनंतर पोलिसांना वैभवनेच वैष्णवीची हत्या केल्याचं स्पष्ट झालं होतं. मात्र तिचा मृतदेह शोधण्याचं पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. त्यात वैभवच्या मोबाईल नोटमधून पोलिसांना LO 1501 असा कोड नंबर आढळला होता. मात्र हा कोड कुठला आहे याचा सुगावा लागत नव्हता. तसंच पोलिसांनी घटनास्थळी म्हणजेच टेकडीवर जाऊन तब्बल 4 दिवस शोध मोहीम राबवली. मात्र तरी पोलिसांच्या हाती काहीच लागलं नाही. तपासादरम्यान टेकडीवर लावण्यात आलेल्या झाडावरील वृक्ष जनगणनेवर पोलिसांची नजर पडली आणि त्यांनी वन विभागाच्या मदतीनं LO 1-501 number असलेलं झाड शोधून काढलं असता या हत्येचा उलगडा झाला. घटनास्थळी पोलिसांना वैष्णवीचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. त्यामुळे अखेर पोलिसांना या हत्येचा उलगडा करण्यात यश आलंय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.